मित्रांनो नमस्कार. छावा हा चित्रपट प्रदर्शित झाला, 250 कोटीचा गल्ला केला. लोकांना छत्रपती संभाजीराजे काय आहे, त्यांची वीरगाथा काय आहे हे कळलं. लोकांनी त्याचा आदर केला, लोक त्यांच्यासमोर नतमस्तक झाले. त्याचवेळी तो चित्रपट पाहताना जेव्हा शेवट असतो, छत्रपती संभाजीराजे यांना जेव्हा त्रास दिला जातो तेव्हा कवी कलश यांनी औरंगजेबला असं म्हटलं की हाथी घोडे तोफ फौज तो तेरी सारी है, हाथी घोड़े तोफ फौज तो तेरी सारी है, पर जंजीरों में जकड़ा मेरा राजा अब भी सब पे भारी है. नमस्कार, मी अमित जोशी, I love Goregaon बंद आहे बिंदासाईच्या माध्यमातून आज रविवार राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. आजचा विषय हा त्याच धर्तीवर आहे. फक्त मी एवढंच म्हणेन की ED CBI police फौज तो तेरी सारी है, ED CBI police फौज तो तेरी सारी है, दगे फटके में अटका Uddhav Thackeray आज भी सब पे भारी है. त्याला कारण असं आहे की अनेक बाजूने Uddhav Thackeray यांना घेरण्याचे प्रयत्न सुरू आहेत. 3 वर्षापूर्वी होते, आजही आहेत. आणि तरी देखील आपल्या मावळ्यांना म्हणजे शिवसैनिकांना सोबत घेऊन Uddhav Thackeray हे आपली लढाई लढताना दिसतात. मला एका गोष्टीचा फार हेवा वाटतो, तो म्हणजे मनसे अध्यक्ष राज Thackeray आणि Thackeray गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray, त्यांच्याभोवती जे कवच आहे शिवसैनिकांचं ते अप्रतिम आहे. म्हणजे कोणी कितीही दगाफटका केला, कितीही नेते जे महत्वाकांक्षी आहेत ते या दोघांना सोडून गेले तरी मावळे जे आहे त्यांचे, म्हणजे राज Thackeray यांचे मनसैनिक आणि Uddhav Thackeray यांची शिवसैनिक, यांनी आपल्या राजाची साथ कधीच सोडली नाही, या दोघांची साथ सोडली नाही. ते ठामपणे भक्कमपणे, जशी भिंत असते भक्कम, फेविकॉल का जोड आहे तुटेगा नाही, अशा पद्धतीने हे शिवसैनिक आणि मनसैनिक या दोन Thackeray ंच्या मागे उभे राहिले. असं बघायला गेलं तर दगाफटका हा शिवसेनेसाठी आणि मातोश्रीसाठी नवा नाही. दिवंगत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब Thackeray यांनी जेव्हा Shiv Sena उभी केली तेव्हा त्या शिवसेनेमध्ये सगळे रांगडे असे नेते होते, पदाधिकारी होते, कार्यकर्ते होते. बाळासाहेबांनी आवाज द्यायचा, हुकूम द्यायचा आणि त्याची अंमलबजावणी या सर्वांनी करायची. परिस्थिती अशी होती की 1993 पर्यंत म्हणजे 65 ते 93 बाळासाहेब जे सांगतील ते ऐकलं जायचं आणि बाळासाहेबांना तितकाच मान होता, तितकाच आदर होता. पण दग्या फटकाची पहिली जी ठिणगी पडली ती 1992-93च्या दरम्यान पडली. छगन भुजबळ आपले काही आमदार घेऊन बाहेर पडले आणि Congress मध्ये सामील झाले. तो पहिला दगाफटका होता शिवसेनेला. त्यानंतर मग ती मालिका सुरू झाली. गणेश नाईक निघाले, त्याच्यानंतर नारायण राणे, कालिदास कोळंबकर आपल्या काही सहकाऱ्यांना घेऊन बाहेर पडले. मनसे अध्यक्ष राज Thackeray यांनी पक्ष सोडला, Shiv Sena, त्यांनी आपली Maharashtra नवनिर्माण सेना स्थापन केली. मात्र त्याच्यातलं एकच कौतुकास्पद बाब जी आहे राज Thackeray ंच्या बाबतीत ती ही आहे की जाताना त्यांनी कोणताही आमदार, कोणताही मोठा नेता, कोणताही मोठा पदाधिकारी फोडला नाही. ते स्वतः एकटे बाहेर पडले. त्यांच्याबरोबर बाळा नांदगावकर बाहेर पडले, कारण बाळा नांदगावकर यांचं अतूट नातं म्हणा किंवा अलोट प्रेम हे राज Thackeray ंवर होतं, त्यामुळे ते देखील त्यांच्याबरोबर एकटे बाहेर पडले. त्यानंतर मनसे हा जो पक्ष उभा राहिला तो राज Thackeray यांच्या मेहनतीवर, त्यांच्या नेतृत्वावर आणि त्यांच्या वक्तृत्वावर. मात्र खऱ्या अर्थाने जो Dagafadka झाला तो 2022ला झाला. एकीकडे जेव्हा सत्तेत आलं, ठीक आहे, Uddhav Thackeray यांना मुख्यमंत्रीपद पाहिजे होतं आणि म्हणून त्यांनी आमच्याशी गद्दारी केलं असं भाजप सांगत आहे, तर दुसरीकडे अमित शाह यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला मुख्यमंत्रीपद देऊ आणि त्यांनी ते दिलं नाही म्हणून आम्ही बाहेर पडलो असं Uddhav Thackeray गटाचं म्हणणं आहे. मात्र भाजपच्या डोक्यात हा बदला इतका होता. आता भाजप हा पक्ष असा आहे की भाजप कोणाला जवळ करेल, कोणाला लांब करेल, कोणाला वर आणेल, कोणाला संपवेल हे कधीच सांगता येत नाही. 2014 पर्यंत शिवसेनेची गरज होती, हिंदुत्वाचा नारा आणि बाळासाहेब Thackeray ंची साथ, बाळासाहेब Thackeray ंचा करिश्मा, Thackeray कुटुंबियांचा करिश्मा यावर भाजप स्वार होता. 2014ला भाजपला वाटलं की आपण स्वबळावर लढलो तर पुढे जाऊ, लढले, 123 जागा आल्या. त्यानंतर 2019ला परत पुन्हा भाजपला वाटलं की नाही, आपण जर वेगळे लढलो तर आणि राष्ट्रवादी Congress एकत्र लढली तर आपला पराभव होईल. त्याच्यानंतर मग झालं असं की अमित शाह हे मातोश्रीवर गेले, बंद दाराआड चर्चा झाली आणि त्यानंतरचा जो इतिहास आहे तो सर्वांना माहिती आहे. आज परिस्थिती अशी आहे की ED, CBI, income tax आणि Police यांचा पुरेपूर वापर हा भाजपने केला आहे. 2022ला जे आता काही Shiv Sena सोडून गेले त्यापैकी जे मोठे दोन नेते आहेत त्यांच्या खाजगी सचिवांना ITने उचललं, त्यांचे लॅपटॉप जमा केले, त्यांची कागदपत्र जमा केली आणि त्याच्यानंतर Uddhav Thackeray यांच्यासोबत Dagafadka झाला. Uddhav Thackeray कोरोनाचा काळ होता, त्यांचं ऑपरेशन झालं मानेचं, त्यामुळे ते घरी होते आणि अशा वेळी भाजपने मागच्या दाराने अशी काही 14-15 लोक हेरली की ज्यांनी भरपूर भ्रष्टाचार केला आहे, ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे. भाजपच्या काही नेत्यांनी यांची माहिती गोळा केली, ही माहिती EDला दिली, ITला दिली, ED ITने नोटीस द्यायला सुरुवात केली आणि त्यानंतर Shiv Sena फुटली.
पूर्वीचा इतिहास पाहिला तर Shiv Sena फुटली, पण पक्ष आणि चिन्ह हे चोरून न्यायचं धाडस कोणी केलं नाही. ते आपापल्या परीने बाहेर पडले, दुसऱ्या पक्षात गेले. मात्र प्रथमच असं घडलं की भाजपने विडा उचलला होता की मातोश्री Uddhav Thackeray आणि Shiv Sena ही संपवायची, आणि त्या दृष्टीने एकनाथ शिंदे यांना त्यांनी तयार केलं आणि एकनाथ शिंदे 40 आमदार, खासदार आणि काही नेते घेऊन बाहेर पडले. बाहेर पडले ते पडले, त्यांनी Dagafadka असा केला की चिन्ह आणि पक्ष देखील स्वतःकडे घेतलं. आज जे शिवसैनिक आहेत, जे निष्ठावान आहेत, ते त्यांना गद्दार म्हणतात, मी त्यांना बंडखोर म्हणतो. पण परिस्थिती अशी आहे की ते झाल्यानंतर असं वाटलं की ठीक आहे, चला आता संपलंय, Uddhav Thackeray यांच्यावर वार प्रहार सगळे झालेले आहेत, आता तरी भाजप आणि शिंदे गप्प बसतील. पण तसं झालेलं नाही. आजही फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे. एकनाथ शिंदे Maharashtra च्या विविध भागात जिथे शिवसेनेची Thackeray गटाची ताकद आहे तिथे जातात, तेथील नेत्यांना फोडण्याचा प्रयत्न करतात. कधी कधी त्यांच्या मागे EDची लोकं लागतात, कधी मुंबई Police असतात, कधी Maharashtra Police असतात, कधी अँटी करप्शन असते, कधी UOWचे अधिकारी असतात. हे शोधत असतात. हे अधिकारी जे आहेत, पूर्वीचा काळ होता की हे अधिकारी इमान इतबारे काम करायचे, पण आता तशी परिस्थिती नाही. भाजपने सांगितलं बसा तर बसायचं, भाजपने सांगितलं उठा तर उठायचं, भाजपने जर उद्या सांगितलं काय टॉयलेट होत नाही, चला जा टॉयलेटला, तरी मग टॉयलेटला जायचं. अशी पद्धत आज ED, CBI, IT आणि Maharashtra पोलिसांची झालेली आहे. त्यामुळे असं वाटलं होतं की आता थांबतील, तर तसंही थांबले नाही. आजही इन्क्वायऱ्या चालू आहेत. वैभव नाईक असू दे, बघा आता राजन साळवी गेले. राजन साळवी का गेले? तर त्यांच्या मागे मुंबई पोलिसांचा EOW किंवा दुसरे Police होते, त्यांचा चौकशीचा ससेमिरा होता. त्यामुळे नाईलाजाने तुरुंगात जाण्यापेक्षा पण बाहेर पडलेलो बरोबर, ते बाहेर पडले. आता वैभव नाईक यांना अँटी करप्शनचे अधिकारी सतत बोलवतात, 2-2 3-3 तास बसवतात. त्यामुळे उद्या ते जरी गेले किंवा भास्कर जाधव यांची काही कुंडली बाहेर काढली आणि त्यांनाही तुम्ही आता जा शिंदे गटात असं भाजपने सांगितलं तर नवल वाटणार नाही. आज परिस्थिती उद्धव Thackeray ंसाठी आहे, करो या मरोची आहे. कोणता नेता कधी जाईल? आज रात्री एक नेता सांगतो मी जाणार नाही, दुसऱ्याशी उतरतो आणि जेव्हा उठतो तेव्हा असं कळतं की तो नेता शिंदे गटात गेलेला आहे आणि हाती त्यांनी धनुष्यबाण घेतलेला आहे. आज भाजपने परिस्थिती अशी करून ठेवली आहे की ED, CBI, IT पोलिसांचा वापर अगदी सर्रासपणे होतोय. का? तर फक्त Thackeray हा ब्रँड त्यांना संपवायचा आणि खास करून Uddhav Thackeray ब्रँड. पण मला असं वाटतं की जोपर्यंत शिवसैनिक आहेत लाखो, तोपर्यंत हा ब्रँड संपणार नाही. आज उद्धव Thackeray ंकडे काही नाहीये, 10-12 नेते आहेत, काही पदाधिकारी आहेत आणि असंख्य लाखो कार्यकर्ते आणि हे त्यांचं बळ आहे. आणि म्हणूनच मी मगाशी म्हटलं की भाजपकडे ED, CBI, IT यांची जरी फौज असली तरी त्या फौजेच्या विरोधात आज अगदी आक्रमकपणे आणि रोखठोकपणे जर कोण उभे असतील तर Uddhav Thackeray. आजही ते घाबरलेले नाही, त्यांनी म्यान आपली तलवार केलेली नाही. त्यांच्यावर अनेक आरोप केले जातात. नितेश राणेंसारखे उठतात, सतत आदित्य Thackeray ना टार्गेट करतात. किरीट सोमय्या आहेत, घरी बसतात, लॅपटॉपवर काहीतरी माहिती काढतात, त्या माहितीच्या आधारावर ते एक माहोल तयार करतात. भाजपमध्ये असे अनेक मंडळी आहेत की जे फक्त माहोल तयार करतात, आरोप प्रत्यारोप करतात. मग EDची चौकशी, CBIची चौकशी. छोटंसं उदाहरण बघा, लोकसभेपर्यंत 15 दिवसाच्या आधीपर्यंत जे रवींद्र वायकर सांगायचे की मी शिवसेनेचा पाईक आहे, निष्ठावान आहे, त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला, ते खासदार झाले. जेव्हा इथे उमेदवार होते तेव्हा त्यांनी काय सांगितलं की मी जर शिंदे गटात गेलो नसतो तर मला तुरुंगात जावं लागलं असतं. हे ते दुनियेसमोर बोलले. नंतर मग ते शांत झाले. म्हणजे याचा अर्थ असा आहे की Uddhav Thackeray यांना काही परिस्थितीत संपवायचं आहे. आज एकीकडे शिंदे आहेत, एकीकडे भाजप आहे, त्यांनी घेरलेलं आहे, पण तरी देखील अगदी स्ट्रॉंगली, मजबूतपणे Uddhav Thackeray हे आजही उभे आहेत भाजपच्या विरोधात, शिंदेच्या विरोधात ते लढतायत. आणि त्याला कारण म्हणजे त्यांच्याकडे शिवसैनिकांचं मोठं कवच आहे. जोपर्यंत हे कवच अभेद्य आहे ते तुटत नाही. नेते येतील जातील, महत्वाकांक्षी आहेत, कधी Dagafadka देऊ शकतात, कधी बंडखोरी करू शकतात. त्यामुळे Uddhav Thackeray यांना कळून चुकलंय की आपल्याला जर विश्वास ठेवायचा असेल तर तो आपल्या सच्चा आणि निष्ठावान शिवसैनिकांवर ठेवायचा आहे आणि म्हणून त्याच दृष्टीने त्यांची वाटचाल सुरू आहे. ED, CBI, IT, police यांचा किती वापर जर भाजप करत असेल तरी आजची परिस्थिती अशी आहे की Uddhav Thackeray एकटे का असेना या सर्व यंत्रणांच्या विरोधात लढताना दिसत आहेत. आणि म्हणून मी म्हटलं की ED, CBI, IT, police, फौज तुम्हारी सारी है, दगे फटके में अटका Uddhav Thackeray आज भी सब पे भारी है. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी गोरेगावचा विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.